माऊली लँडमार्कचे संचालक माऊली झांबरे यांच्या वाढदिवसानिमित्त इन सोलापूर न्यूज परिवारासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्यावर अभिष्टचिंतनाचा वर्षाव केला.
सावली मायेच्या विश्वासाची हे ब्रीद घेऊन सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून सातत्यानं प्रयत्नशील असणाऱ्या open plots, bungalow plot, row house प्लॉट्समध्ये सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील प्रसिद्ध अशा माऊली लँडमार्कचे संचालक माऊली झांबरे यांचा मंगळवारी 30 सप्टेंबर रोजी वाढदिवस होता. यानिमित्त विविध क्षेत्रातून त्यांच्यावर अभिष्टचिंतनाचा वर्षाव झाला. यावेळी इन सोलापूर न्यूज परिवाराच्या वतीनंही माऊली झांबरे यांचा चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते त्यांचा शाल, बुके तसंच श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी अश्विनी झांबरे, दीपक झांबरे यांच्यासह स्टाफची उपस्थिती होती. यावेळी वृत्तसंपादक गिरीश मंगरोळे यांनी इन परिवाराच्या वतीनं माऊली झांबरे यांना शुभेच्छा देत पुढील वाटचालीसाठी सदिच्छा व्यक्त केल्या. दरम्यान माऊली लँडमार्कच्या स्टाफनं वाढदिवसानिमित्त येणारा खर्च टाळून हा निधी सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांसाठी देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेऊन हा निधी माऊली झांबरे तसंच अश्विनी झांबरे यांच्याकडे सुपूर्द करत आपल्यातील सामाजिक बांधिलकी आणि पूरग्रस्तांप्रती माणुसकी दाखवून दिली, तसंच वेगळा आदर्श समाजासमोर ठेवला. दरम्यान सोलापूर जिल्ह्यात सीना नदीच्या महापुरामुळे आलेलं संकट मोठं असून अशा वेळी सर्वांनी एकत्रित येऊन पूरग्रस्तांसाठी मदतीचा हात देणं आणि त्यांना धीर देणं गरजेचं असल्याचं माऊली झांबरे यांनी इन सोलापूर न्यूज चॅनलशी बोलताना म्हटलं.
सोलापूरमध्ये सीना नदीला जो पूर आलेला आहे, म्हणजे धाराशिव बीडमधनं जे काय नदीचा प्रवाह आला, सीना नदीचं पात्र जे होतं त्यापेक्षा कितीतरी 10 ते 15 पटीनं एवढं पाणी आलं. त्याच्यामुळं आजूबाजूचे गावं सोलापूरमधले जवळपास एक 20 ते 25 झाडे गावं एवढं बाधित झाले की त्यासाठी आता खरंच सोलापूरकरांनी एक त्या लोकांना मदत करणं खूप गरजेचे वाटले आम्हाला. रोटरीकडून मागच्या आम्ही 4 दिवसापूर्वी जाऊन एक 250 किटचं त्यांना वाटप केलं. एवढा म्हणजे एवढी परिस्थिती वाईट आहे. जेव्हा आम्ही प्रत्यक्षात तिथं गेलो, पुराचं पाणी आता जेव्हा ओसंड कमी होईल त्यावेळेस खरी गरज आहे. प्रशासन त्यांना शिफ्ट केलं त्या ठिकाणी आणि जेवणाची वगैरे सोय केलं. प्रशासन शिफ्टिंगच्या वेळेस शाळा देऊन तिथं शिफ्ट करून व्यवस्थित सांभाळेल, परंतु जेव्हा ते लोक तिथं जातील, त्यांचं घर साफ करून राहतील, त्यावेळेसची परिस्थिती खूप वेगळी असणार आहे. कारण जे प्रवाहामधनं पाणी आलं ते घाण असणार आहे, त्यातनं चिखल झालेला आहे, काही जे प्राणी आहेत ते काही मरण पावलेले आहेत, त्याचा वास म्हणा, दुर्गंधी म्हणा, ह्या गोष्टी सर्व नाही. त्यासाठी डॉक्टरांची टीम म्हणा, बाकी मुलांचं साहित्य शिक्षणाचं पूर्ण वाया गेलेलं आहे, त्यांचे कपडे म्हणा, लोक आहेत तशा एका कपड्यावरनं रिटर्न आलेले आहेत. त्यामुळे परिस्थिती खूप बिकट आहे. त्यासाठी सोलापूरकरांनी जे सुज्ञान आहेत, तसं काय नुसतं पैशाचीच मदत न करता तिथं जाऊन काही त्यांना वेगळ्या पद्धतीने मदत करता येईल का, असं पण विचार केला पाहिजे.
जसं आमच्या स्टाफनं वाढदिवसानिमित्त येणारा खर्च टाळून पूरग्रस्तांसाठी दिला, तीच प्रेरणा इतरांनी घेतल्यास निश्चितच मोठी मदत यातून उभारेल. शेवटी शासन प्रशासन आपलं काम करत असलं तरी प्रत्येकानं सामाजिक बांधिलकी म्हणून आपलं योगदान द्यावं, असं आवाहनही माऊली लँडमार्कचे संचालक माऊली झांबरे यांनी वाढदिवसानिमित्त केलं.
आणि आज वाढदिवसानिमित्त खरंच मला असं वाटतं की प्रत्येकाने, जसं आमच्या ऑफिसच्या परिवाराने सर्वांची एकत्र एक अमाऊंट त्यांनी गोळा करून ते पूरग्रस्तांना द्यायचे एक त्यांनी थॉट दिला. खरं जसं जसं आपण माणूस पेरतो, निसर्गाचा नियम आहे, तसं उगवतं, ते आज मला प्रत्यय आला. म्हणजे जसं माझा वाटतं की बाबा समाजामध्ये आपण ज्या समाजामधनं घडलो, ज्या समाजामध्ये आपल्याला लोकांनी एवढं मोठं केलं, त्या समाजात देणं आपण कुठंतरी असतो, ते देणं आपलं भाग्य आहे, तेच आम्ही करत आलो आणि तेच आता म्हणजे माझ्या परिवारामधनं हे दिसून आलं. आमचे एक इन्व्हेस्टर आहेत हंसाटे मालक म्हणून, त्यांचे युनिफॉर्मचा व्यवसाय आहे. त्यांनी जवळपास आता आम्हाला 700 युनिफॉर्म रिटर्न दिलेत. म्हणजे त्यांचे 10 वर्षापासून जे काही वेस्टेज गेलेले असतील, काही ऑर्डर कॅन्सल झालेले असतील, असे सर्व शिल्लक राहिले ते आम्हाला एकत्र गोळा करून दिले. आमचा ऑफिस स्टाफ दुपारपासून तोच काम करतो की बाबा ते वेगवेगळ्या पद्धतीने वेगळं करून आता एक 4-5 गावं आम्ही हे करून तिथल्या सरपंचांच्या माध्यमातून आम्ही ते पण आज वाटप करणार आहे. खरंच सोलापूरकरांनी जसं एकत्र येऊन मी म्हणल्याप्रमाणे आपण त्याला मदत करणं गरजेचं आहे. याच आज वाढदिवसानिमित्त मी तेवढंच एक अपेक्षा करतो.
यावेळी इन सोलापूर न्यूजचे पत्रकार रविकांत बगले, दिनेश शिंदे यांची उपस्थिती होती.